नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
आज वसुबारसच्या निमित्ताने शुक्रवारी श्री विठ्ठल मंदिर चिमगावकर गल्ली निपाणी येथे गाय वासरूची पूजा करून त्याला डाळगुळ घालण्यात आले. तसेच त्या गाय वासरूंची पूजा करून आरती केले. त्याचप्रमाणे आज रमा एकादशीच्या निमित्ताने पहाटे पाच ते साडेसहा या वेळेत काकड आरती झाला. त्यानंतर सात ते आठ श्रींचा मूर्तीस अभिषेक घालण्यात आले व उपस्थित सर्व भक्तांनी मिळून महाआरती केले व गाय वासरूची पूजा करण्यात आली. त्यानंतर उपस्थित भक्तांना केळी व शाबू खिचडीचा प्रसाद वाटप करण्यात आला. आस्था कमते, राजेंद्र इंगवले, महेश पवार, सुभाष भालेबालदार, रघुनाथ केसरकर, अभय सौंदलगेकर या भक्तांच्या वतीने प्रसाद वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी भरपूर भाविक भक्त उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.